हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी आज बनवणार आहे मॅगी आणि मॅगीसाठी मी साहित्य घेतलं आहे. कांदा घेतला आहे एक मोठा चिरून, हिरवी मिरची घेतली 3-4, कोथिंबीर घेतली आणि कढीपत्ता घेतला आहे आणि मी हे साहित्य माझा मसाला डबा. आपण सुरुवातीला तेल टाकून घ्यायचं आहे. इकडं मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. हा मी लसूण मोडून घेते. 2 मिनिट नाही तर जास्त वेळ लागतो मॅगी बनवायला. आणि कृष्णा अर्जुनला पण मॅगी आवडते. तर कमी वेळात होणारी रेसिपी आहे ही, तुम्ही पटकन करू शकता. आता मोहरीला कड आलाय, आपण आता हिरवी मिरची टाकू. आपण कांदा घालू आता. कांदा 4 ते 5 मिनिट परतू द्यायचा आहे, थोडासा कलर येईपर्यंत. हे पाणी पण गरम झालेलं आहे आता. अशी मॅगी पटकन तयार होते आणि खायला खूप छान लागते. घरच्या घरी ही मी मशीनवर बनवून आणलेली आहे. आणि मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे कशी मॅगी बनवली ती मॅगीची रेसिपी. आपण याला शेवया पण म्हणतो. आता कांदा परतत आलाय. आपण आता कढीपत्ता टाकू. आता आपण हळद टाकू थोडीशी.
गॅस कमी करून घ्यायचा आहे आता. कांद्याचा कच्चा वास जाईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे चांगला. हे बघा, आता कांद्याला कलर आलाय मस्त आणि वास पण यायला खमंग. आपण आता मीठ टाकू. शेवयाला मी अगोदरच मीठ टाकलेले आहे, त्याच्यामुळे याला मीठ कमीच लागेल. कोथिंबीर टाकू थोडीशी. आपण आता ही अशी मॅगी याच्यात टाकणार आहे. असं परतून घ्यायचं आहे थोडंसं. मॅगी भाजल्या जाते. अशी मॅगी जर अशी 2 मिनिटं भाजून दिली का मग गरम पाणी टाकायचं. आता आपण गरम पाणी टाकून घेऊ. साधारणतः एक मोठा ग्लास भरून पाणी टाकलं आहे आपण याच्यात आणि आता शिजू द्यायची 5 मिनिट. आपण झाकून ठेवू 2 मिनिट.